शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्यानंतर शिवसेना शिंदे पक्ष सोलापूरमध्ये सुरू झालेली धुसफूस आजही कायम असून आज सोलापूर शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांच्यासह अकरा पदाधिकाऱ्यांनी सोलापूर लोकसभा समन्वयक महेश साठे यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करत पक्षपदाचे राजीनामे दिले पक्षाने यामागची भूमिका लक्षात न घेतल्यास येत्या चार दिवसात आम्ही वेगळा निर्णय घेऊ असा इशारा दिलीप कोल्हे यांनी आज पत्रकार परिषदेत दिला दिलीप कोल्हे यांच्याकडे शहर समन्वयक असे शिंदे सेनेचे पद आहे त्यांच्याबरोबर उपजिल्हाप्रमुख हरिभाऊ चौगुले वैद्यकीय सेनेचे जवाहर जाजू तसेच अन्य पदाधिकारी शिवसैनिक आशिष परदेशी सागर शिंदे नवनाथ भजनावळे मयूर झांबरे राहुल काटे यांच्यासह अकरा जणांनी पक्षपदाचे राजीनामे दिले आहेत महेश साटे यांनी गेल्या काही दिवसांपासून कोणालाही विश्वासात न घेता नवनियुक्त्या करणे जुन्या कार्यकर्त्यांना डावलणे पक्षात नव्यानं आलेल्यांना कामाची संधी न देणे असे उद्योग केले आहेत हे पक्षहिताला मारक आहे असं दिलीप कोल्हे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे म्हणणे आहे आपण भाजपा जाणार का असं विचारलं असता ते म्हणाले की आम्ही पद सोडली पण पक्ष नाही येत्या चार दिवसात योग्य ते निर्णय घेऊ असे दिलीप कोल्हे म्हणाले महाराष्ट्रामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेनं जे महाराष्ट्रात काम केलं त्यामुळं या पक्षाकडे अनेक चांगले लोक येण्याच्या मनस्थितीत असताना ही पक्षाची जर अवस्था बघितली नानासाठे यांच्या मागे मोहोळचा जिल्हाध्यक्ष आहे का बघा माड्याचे प्रमुख आहेत का बघा करमाळ्याचे चिवटे आहेत का बघा अरे ज्याला तिथं त्याची किंमत नाही हिथं येऊन डवळडवळ करणे आणि पक्षाची त्यामुळं वाताहत होती म्हणून आम्ही श्रेष्ठींशी जवळजवळ दीड तास चर्चा केली सोळा ते सतरा पदाधिकारी होतो त्या चर्चेला दहा ते बारा दिवस झाले आहे पण वरच्या लोकांनी याची दखल घेतली नाही याची खंत आहे मला कारण एकनाथ शिंदेसाहेबांच्या कामावर आम्ही पक्षात गेलो परंतु आज असले दिशाभूल करून वर काहीतरी खोटी माहिती द्यायची आणि मी लय काम करतो पण तुला काम करायचा आणि पद नेमाचा अधिकार आहे का तो अधिकार जिल्हाप्रमुखाचा आहे प्रमुख त्याला अधिकार काय काही नसताना वरच्याची दिशाभूल करायची आणि पक्ष संपवायची त्यांनी सुपारी घेतली असं मला म्हणा महेश एका व्यक्तीमुळे हो हो त्यांचा काय संबंध आहे महेश साठेचा संबंध काय तुला अधिकार दिला आहे का माझ्याकडे गोपनीय पत्र आहे वरून आलेलं ते पत्र तुम्हाला देतो तुम्ही मग आम्ही विचारलं की बाबा शिवाजी सावंतांना तुम्ही पदमुक्त केलंय का नाही कोण म्हणतंय अहो मग त्यांच्या गावात जाऊन निवडे होते आणि त्यांना कळत नाही शहरामध्ये तीच अवस्था आहे म्हणजे पक्ष वाढवायचं का संपवायचं आहे आम्ही कारवाई करा नाहीतर आणखी त्याला वरचं द्या आमचं ते अशी दिलं नाही संघटनेच्या संदर्भातून जे चाललंय ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख हो मुख्यमंत्री शिवसैनिकांवरच अन्याय होतोय हो उघड आहे अकरा लोकांचे राजीनामे आहेत आठवड्यात आणखी एक, एक दहा ते बारा लोक राजीनामा देणार आहेत कुठेतरी चार तारखेला जिल्ह्यासाठी समन्वय येणार आहेत काय त्यांची भूमिका कशा पद्धतीची भूमिका मांडणार नाही त्यांच्याकडे आम्ही वस्तुतिथी मांडणार आहे अशा पद्धतीनं संघटना मांडणार आहे